राम राम भाऊ, मग काय चाललंय? <coughs> आवड शेतकऱ्याची. बोला मालक. लय दिवसातून लाईव्हला यायला आलोय बरं का आज. होता टाईम, गाईला चारत होतो, तर म्हणलं चला उभं राहिल्या राहिल्या व्हिडिओ तरी करावं. हे बघा गाय आपल्यावाली. होय, भाऊ म्हणतात होय. मग काय चाललंय तुमचं? काय फोन नाही, काय नाही, नाही ना, बऱ्याच दिवस झालं फोन नाही, काय नाही आपला. आणि व्हिडिओ पण एकमेकाचे जास्त बघण्यात येणार तरी मला वाटतं ह्या पाच सात दिवसाच्या अगोदर बघितले होते बरं का मी, आणि कमेंट पण टाकली होती वाटतं तुम्हाला. मग काय चाललंय अजून? काय चालू आहे शेतीमध्ये काम होते? काय चालू आहे शेतीचे काम?
बोला मालक. अहो, माझ्या चेहऱ्याकडे घेतो. बघा रानातला अवतार. केस बी खूप वाढलेत बरं का. कटिंग करायला आली भरपूर. चला बोला पटपटा मालक, बोला ना. पुढं काय चालू आहे काय नाही, शेतीचे कामं धंदे काय चालू आहेत? कमेंट अडकले काय? कमेंट अडकली काय मला बी कळा ना. चला लाईव्हला भरपूर जण आहेत पण कमेंट काय कोणीच करेना बरं का. तेवढे आपल्या एका भाऊनी कमेंट टाकले तीन चार. एक नवीन आपले भाऊ आलेले आहेत लाईव्हला. रामकृष्ण हरी म्हणतात, रामकृष्ण हरी. मग काय चाललंय भाऊ? नमस्कार नमस्कार. तुम्हाला पण माझ्याकडून नमस्कार. तर मला तर काय इंग्लिश वाचायला येत नाही बरं का. <laughs> तुमचं नाव ते सांगितलं तुम्हीच बरं होईल, कारण मराठीमध्ये कमेंट टाका, कारण इंग्लिश वाचायला येत नाही मला. तीन नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद भाऊ, लाईक केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. आणि काही नाही, आज काम समज दुपारपर्यंत लाईट होती, दोन वाजा दोन वाजता लाईट गेली. मग काही काम नव्हतं काही नव्हतं, तर म्हणलं चला गाईला चारा. आणि गाईला चारता चारता ध्यान आलं की म्हणलं चला आता लाईव्ह पण घ्यावा, बऱ्याच दिवस झाला आता लाईव्हच घेतला नव्हता. चालतंय भाऊ म्हणतात चालतंय, पुढी कमेंट वाचा फक्त. धन्यवाद धन्यवाद भाऊ, वाचितो.
कमेंट तुमची प्रत्येक वाचितो मी. आणि ही बघा आपली गाय आहे. आणि आत्ता एवढ्यात वेलेली बरं का ती. अं, या मागच्या शुक्रवारी समज तिला आठ, आज कोणवार आहे? मंगळवार नाही, सोमवार. हो ऐक रे, म्हणजे शुक्रवार शुक्रवार आठ, शनिवार नऊ, रविवार दहा, आज अकरा दिवस झालेत गाय वेलेली. अकरावा दिवस चाललाय तिला वेलेली. तर वासरू पण आहे ती बरं का तिकडं. तर भाऊ काय म्हणतात पुढे, कुठं आहात दादा तुम्ही? तर भाऊ शेतात आहे सध्या आणि गाय चारतोय. बघा गाय दिसत नाही का व्यवस्थित? गायला चारण्यासाठी सोडलंय आणि म्हटलं आपलं उभा राहिल्या राहिल्या काहीतरी टाइमपास आपला लाईव्ह घ्यावा. गाय दिसत नाही का व्यवस्थित? आता सध्या एक दोन महिने झालं बरं का भाऊ लाईव्हच बंद होता, कारण लाईव्ह घ्यायला बी संध्याकाळी टाईम भेटत नाही. आणि कसं आहे माहिती आहे का, नेटचा पण प्रॉब्लेम आहे, समज रेंजचा प्रॉब्लेम आहे गावामध्ये, त्याच्यामुळं घरामध्ये चलत पण नाही. त्याच्यामुळं बी परत कंटाळा केला लाईव्ह घेण्यासाठी. भाऊ म्हणतात कमेंट केली आहे तुमचे व्हिडिओला, तर धन्यवाद धन्यवाद भाऊ. अं, मी पण मला वाटतं तुमच्या चॅनलला त्याला सबस्क्राईब केलेलं आहे. असा सपोर्ट राहून द्या एकमेकांना. तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला सपोर्ट करीन. एकामेका करू सहकार्य.
वीस बावीस जण जुटले होते, आता फक्त दोघ जण आहेत, बाकीचे गेले वाटतं. चला बोला पुढं, पटपट कमेंट करीत जा आणि व्हिडिओला समज लाईव्हला एक लाईक तेवढी करून जात जा. आणि जे कोणी नवीन असन त्यांनी सबस्क्राईब पण करीत जा. आपले जे कोणी नवीन मित्र असतील ते सबस्क्राईब करीत जा. आणि हा बघा कापूस, कापूस दिसतोय का क्लिअर? आता ह्याला डबल रिप्लेसचा माल लागायला लागलाय बरं का. हा बघा हे बोंड दिसते पूर्ण, असा बऱ्याच लांबर कापूस आहे बरं का ह्यो. हे बघा अजून पात फुल भरपूर आहे परत.
चला कमेंट करा पटपटा मित्रांनो. आपले कैलास भाऊ पण आलेले आहेत लाईव्हला. कैलास भाऊ म्हणतात नंबर लाईक, हां पाच, खाली पाच तिथे आणि वर वर नुसतं कमेंट आहे पाच नंबर लाईक डन दादा नमस्कार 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 कैलास भाऊ. बऱ्याच दिवसातून लाईव्हला लाईव्ह घेतला बरं का मी, कारण लाईव्हला संध्याकाळी बी टाईम नसतोय आणि दिवसा पण टाईम नसतोय. आज होता थोडाफार टाईम, तर म्हटलं चला गाईला थोडंफार चाराव. बऱ्याच दिवस झाला तर तिला बी चारलं नव्हतं आणि बांधाने परत खायला पण झालेलं होतं, त्याच्यामुळं म्हटलं चाराव. आणि कैलास भाऊ म्हणतात राम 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 राम. तर राम राम भाऊ. आणि परत कैलास भाऊनी मोजे पाटील आहेत. तर खाली कैलास भाऊ म्हणतात हो का, खूप खूप धन्यवाद लाईव्ह घेतल्याबद्दल, तुम्ही लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद बरं का भाऊ. कारण आता बऱ्याच दिवसापासून आपलं बोलणं चालणं नाही लाईव्हला, मला पण जास्त जाणं होत नाही लाईव्हवर बरं का. तरी एखाद्या वेळेस मला वाटतं येतंय, कारण कसं आहे ना कामामुळं त्याच्यामुळं जास्त लाईव्ह पण बघणं होत नाही बरं का. बघू आता इथून पुढं जर झालं मोकळी कामाची तर घेत जाऊ लाईव्ह संध्याकाळी. आणि कैलास भाऊ म्हणतात चॅनल का लक्ष नाही राहिलं तुमचं आता. तर हो भाऊ, खरंच तसंच झालंय कामामुळं बरं का. या कामाने कसं आहे ना, थोडे जास्त काम आल्यामुळे ना <clears throat> चॅनलकडं थोडं दुर्लक्षच आहे बरं का. व्हिडिओ ते पण असे भरपूर काढणं होत नाही बरं का. आणि एक तर कामाने बनत नाही पहा, कामाने एक तर परेशान होतं माणूस. आता बघा शेतातला अवतार कसा आहे, एकदम अशी कठीण ते वाढलेली.
आणि कैलास भाऊ म्हणतात बाय बाय. तर बाय बाय भाऊ, या भेटू संध्याकाळी कधी लाईव्हवर. आता हे उन्हाकडे तोंड केलं का उन्हाकडे चमकतंय आणि असं इकडे जर तोंड केलं का खाली दिसत नाही. इकडून थोडं साईडने, ह्या साईडने थोडं बरं दिसतंय. आणि ऊस पण भरपूर पाण्याला आलाय बरं का, पण काय व्हायला लागलं माहिती का, टोळी ऊस तोडणारी टोळी जर आली तर त्याच्यामुळं पाणी पण द्यावं वाटाना ऊसाला, कारण परत मधून ट्रॅक्टर भरून निघायचा नाही. त्याच्यामुळं काय होतं, आपण जर पाणी द्यावा तर ट्रॅक्टर जर गुतला तर मग लय परत अडचण येते. त्याच्यामुळं पाणी द्यायचं समजाना आणि टोळी पण यायना. असं काय करावं तेच समजाना, धोका लागत नाही.
आणि चला मित्रांनो, लाईव्ह करूया बंद. बराच वेळ झाला चालू आहे.